नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे सीमा ठुशी घालून बघताना तिला आठवतंय की आई तिला म्हणत असतात की माझ्या दोन्ही सुला मला सारख्याच आहे, ते सगळं तिला आठवत असतं आणि ती इथे छान अशी ठुशी घालून बघते. आता तिकडनं समीर आलाय बरं का. समीर आल्यावर तो तिचं कौतुक करतोय, ठुशी तर सीमाला छान दिसते. बघूया आता समीर काय काय म्हणतो ते. समीर असं सीमाला जवळ घेतो आणि म्हणतो किती सुंदर दिसतेस तू बायको, असं म्हणते. असं वाटतंय आज तुझंच लग्न आहे. हा समीर, काय रे तू पण ना अतिच करतोस. अरे अति काय? अरे हे बघ, आज ना मला एक गोष्ट कळली, तुम्हा बायकांचा ना सोन्यामध्ये इतका जीव का असतो ते का असतो बरं? हे बघ कसं आहे, सोनं असं अंगावर चढलं की काय होतं माहिती आहे का, सोन्याने बाहेरून तेज येतं आणि सोनं अंगावर आहे या आनंदामुळे आतून तेज येतं, त्यामुळे तुम्हाला सोनं प्रिय असतं. पण हे तेज चढण्या इतकी ही ठुशी इतकी मोठी नाही आहे आणि तेजस्वी नाही आहे. झालं, बोलली सीमा. म्हणजे मग नीट बघितलीस का ही ठुशी, हिचं वजन किती कमी आहे, प्लेन आहे ही ठुशी, असं आता ती म्हणते. आणि मग ते आणि त्या स्वीटीची ठुशी डिझायनर आहे, 3-3 पेंडंट्स आहेत त्यावर. मग अरे तरी त्याने काय फरक पडतो नाही कसा, त्या स्वीटीची ठुशी डिझायनर आहे यावरूनच कळतं की आईंचं जास्त प्रेम तिच्यावर आहे. आता समीरचं तोंड बघण्यासारखं झालं बरं का. मग सीमा पुढे म्हणते की आईंना वाटतं की माझ्यापेक्षा लग्नात ना ती जास्त उठून दिसावी म्हणून. मग समीर म्हणतो करेक्ट आहे, करेक्ट आहे ना, तिचं लग्न आहे, मग ती अशी छान दिसलीच पाहिजे ना, म्हणून काय झालं रे? हां हे बघ, मी या घरची मोठी सून आहे, असं एकदम ती दाबात म्हणते. म्हणून तर समजूतदारपणे वागावं असं वाटतं तुझ्यासारखं. हो, समजूतदारपणे वागायचं म्हणजे काय करायचं रे? कोणी काही करायचं, कोणी काही केलं तरी मुकाट्याने मान खाली घालायची आणि सगळं सहन करायचं, बरोबर हो ना? असंच वाटतं ना तुला? कोणी आपला अपमान करो, कोणी आपल्यावर अन्याय करो, तरी शांत राहायचं आपण. तुझ्या घरच्यांना ना हेच हवंय, असं इथे पुढे ती म्हणते आणि तोंड वाकडं करते. मग त्याच्यानंतर समीर चिडतोय, म्हणतो तू कधीच समाधानी का नसतेस? म्हणजे मला असं वाटतं की आता छान ठुशी मिळाली आहे तुला, तर म्हणजे आपण एक आनंद असावा ना, समाधानी राहायला पाहिजे. पण तसं नाही, म्हणजे आधी म्हणत होतीस तू की मला दागिनाच दिला नाही, मला दागिनाच दिला नाही, पण आता ठुशी मिळाली, ठुशी मिळाली तर तू म्हणतेस की ठुशीला तिच्या ठुशीला 3 पेंडंट्स आहेत, तुला म्हणजे आईनं समजा 2 ठुशा केल्या असत्या, 2 समान सारख्या स्वीटीला आणि तुला, तर तू म्हणाली असतीस दोघींनाही सेम टू सेम केली म्हणून, मोठी सून आहे, मला काहीतरी वेगळं पाहिजे, मला वेगळी ठुशी पाहिजे. चूक आहे, चूक आहे. हे बघ सीमा, असं नसतं, माणसाने ना आयुष्यात समाधानी राहावं असं आता तो पुढे सांगतो. समाधानी माणूस असला की तो आपोआप आनंदी राहतो.
तू आहेस ना आनंदी, पुरे आहे तेवढं, तू राहा आनंदी. माणसाला ना प्रगती जर करायची असेल तर त्याने कधीच समाधानी राहता कामा नये. म्हणे समाधानी असं म्हणून ती तोंड वाकडं करते आणि म्हणते, समाधानी राहून काय असं तीर मारलेस रे तू? तुला काय म्हणायचंय? माझ्या हातावर काहीतरी टेकवायचं म्हणून ही ठुशी दिली, मनापासून केलेलं नाही आहे आईनी, असं पुढे ती म्हणते. आणि मग नव्हती घ्यायचीच ठुशी, सांगायचं होतंच मला नकोय म्हणून. का नाही घ्यायची? आ हक्क आहे तो माझा, का म्हणून सोडू मी? तुला खरं सांगू का मी समीर, या निमित्ताने आईंची दानत कळली मला, असं ती एकदम म्हणते. मग समीर म्हणतो, अति होतंय सीमा, अति होतंय आता. काय आहे, तू दोन्ही बाजूनी बोलतेस, त्यामुळे तुझं हे अति होतंय. मी मगासपासून तुला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय पण तुला समजूनच घ्यायचं नाहीये. हो का? म्हणजे फक्त प्रॉब्लेम मी आहे, बाकी काही नाही? नाही, प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात आहेत ग, माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत सीमा, फक्त तू समजून घ्यावं एवढी बेसिक अपेक्षा आहे माझी. अरे अर्धे प्रॉब्लेम ना तुझे तू क्रिएट केलेस, ऑफिसचं प्रेझेंटेशन सोडून लग्नाच्या कामामध्ये लागलायस. मला सांग, ऑफिसच्या प्रेझेंटेशनचं काय झालं, काय केलंस त्या? हां बोल. आहे आहे एक मित्र, तो बघतो मदत करेल म्हणालाय. बघू होईल काहीतरी. कोण जाणे या लग्नामुळे आनंद कमी आणि प्रॉब्लेम्सच जास्त होत आहेत, असं एकदम ते म्हणते. वर जास्तीचा खर्च होतोय तो वेगळाच. काय ही सीमा. आणि नंतर शेवटी एवढं बोलून ना सुशीकडे बघते आणि आनंदी पण होते बरं का, खुश पण होते. काय व्हायचं आणि कशी राहायची ही देव जाणे. बघू पुढे काय काय होतंय ते. तर इकडे प्रेक्षकांनो स्वीटीसुद्धा अजून ती ठुशी हातात घेऊन बसले बरं का. ती अशी छान त्या ठुशीवरनं हात फिरवते, हसते आपली आपणच, परत आपले आरशात स्वतःला बघते आणि मग एकदम ना ती अशी टेन्स झाली आहे आणि तिच्या मनात नेमका काय विचार चाललाय तेच तिला कळत नाही आहे. मध्येच हसते आणि मग ती नंतर मकरंदला हाक मारते, मकरंद ये देखो ना, आईने मेरे लिए क्या लिया है. आता मकरंद विचारतो काय गं? मग स्वीटी आपल्या हातातली ठुशी जी काही आहे ती मकरंदला दाखवते आणि मग इकडे मकरंद खुश होतो बरं का, वाव छान आहे, चांगली आहे असं ती म्हणतो. क्या बात आहे, मजा आहे बाबा एका मुलीची, असं तो इथे सांगतोय. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटी म्हणते, हा लेकिन आईंना इतना महंगा गिफ्ट देने की क्यों जरूरत थी उनको, असं तिथे विचारते. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो की अगं आईची इच्छा, ओ वाव खूपच छान आहे असं ते म्हणते. नाही सर नाईस यार असं तो म्हणतोय. आणि हे बघ, आईला वाटलं असेल की आपल्या होणाऱ्या सुनेला म्हणजे नवीन सुनेला काहीतरी गिफ्ट द्यावं म्हणून दिलं, आणि तशी पद्धत आहे ना आपली म्हणून दिलं असेल. लग्नात नवऱ्या मुलीला दागिने मिळतातच अगं, तर हो छान आहे. मग त्याच्यानंतर इथे म्हणतो स्वीटी म्हणते की हां लेकिन ऑलरेडी इतना सारा खर्चा और ऊपर से और ये इतना सारा महंगा गिफ्ट आई ये. अगं स्वीटी तू कशाला टेन्शन घेतेस या सगळ्या गोष्टींचं, अगं आपलं लग्न आहे, अगं किल्लेदारांची सून आहेस तू, करू देत सगळे लाड, काय म्हणजे लाड होत आहेत ते करून घे तू, हां असं म्हणून तो इथे समजावतोय तिला. तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की हे बघ, हे घे, हे तुला आईने दिलेली गिफ्ट आहे.
माँ का प्यार है ये, असं तो समजावतो तिला. कळलं तुला? तर ती म्हणते की कळलं. आणि मग तिच्या मनात काय येतं बघा प्रेक्षकांनो, जेव्हा मकरंदनी परत तिच्या हातात ती ठुशी दिली आणि मग ती जात असते ठुशी ठेवायला, पण तोपर्यंत तिच्या मनात विचार येतो मकरंद. आता मकरंद म्हणतो काय, फिर उस हिसाब से हमें भी आई के लिए ना कुछ करना चाहिए ना, जैसे कि प्यार तो हम भी आई से बहुत करते हैं, उनके लिए हम कुछ अगर खास करें तो करू शकतो. काय डोक्यात आहे तुझ्या? लेखो तुम्हारी पहली तनख्वाह आएगी ना तो आप आई के लिए ना उनके पसंद का खास तोहफा उनके देंगे. आई सबके लिए इतना कुछ करती है तो उनके लिए हमें भी तो कुछ करना चाहिए ना, असं ते स्वीटी विचारते आणि मकरंदला म्हणते ठीक आहे ना. मकरंद पण म्हणतो डन. चला, मकरंदच्या एका डनमुळे स्वीटी खुश झाले, thank you असं म्हणून ती आता इथनं निघत असते बरं का. आता पुढे मज्जा आहे, बघत राहा प्रेक्षकांनो तुम्ही. स्वीटी इथे आनंदात निघत असते, तोपर्यंत मकरंद विचारतो अरे तुम कहा चलली, असं म्हणतो. जरा रुको तो 2 मिनिट असं म्हणून आता तिच्या जवळ येतो आणि म्हणते मला हे सगळं सांग, आपण हे नंतर करूया, लेकिन थोडा बाद में करूया. आता मला सांग की उद्या काय आहे? हल्दी. हल्दी हे बरोबर आहे. आता मग हळदीच्या दिवशी तुला नाही का असं वाटत की नवरा आणि बायको म्हणजे त्याच्या होणाऱ्या बायकोने असं जर असं जवळ एकत्र थांबावं, असं इकडे तिकडे जाऊ नये, नवऱ्याच्या जवळ थांबावं असं वाटत. तोपर्यंत इकडे असं करत आता कोण आलंय सांगा, मितू आले. हळद, संगीत, मग लग्न, मग सत्यनारायणाची पूजा. त्यामुळे लवबर्ड्स तुम्हा दोघांना ना खूप धीर धरावा लागणार आहे, कळलं का? ए मितू, तुझं ना तुझ्या स्पीडनं आत आलीस ना त्या स्पीडनं तू बाहेर जायचा. ए ए ए ए मी मोठी आहे तुझ्यापेक्षा, मोठ्यांशी कसं बोलायचं कळत नाही तुला. आणि तसंही मला ऑफिशियल ऑर्डर आहे की तुमच्यावर लक्ष ठेवायचं, सो मी कुठेही जाणार नाही. ए काय ऑफिशियल ऑर्डर? हो अगं आता जिथे जिथे स्वीटी तिथे तिथे मी सुद्धा असणार आहे, कळलं का तुला? ए काय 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 डोक्यावर पडलेस का गं तू? ए नीट बोला तू माझ्याशी. ए तुझं काय चाललं का आयुष्यात? ए ए माझा त्रास तुला होत असेल ना तर तू बाहेर जा, कळलं ना? मी स्वीटीला सोडून कुठेही जाणार नाहीये, ही रूम माझी आहे. ए ए ए काय अजिबात काय, चल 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 तू बाहेर जा, आमचं काम झाल्यावर तू ये, आईची ऑर्डर आहे, बाय जा, बाय मकू भाऊ असं म्हणून आता स्वीटी आणि मकरंदच्यामध्ये इकडे मितू आलेली आहे आणि मितूने अक्षरशः मकरंदला ढकलून बाहेर काढलेला आहे.
जराशी मजा आली ना प्रेक्षकांना तुम्हाला सुद्धा? तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इथे मितू स्वीटीला येऊन म्हणते, सॉरी स्वीटी, ऊपर से ऑर्डर्स है और मैं बड़ों के ऑर्डर्स इथे मना नहीं कर सकती, बड़ों की आज्ञा तो माननी पड़ेगी ना, क्या करूँ? हाँ हाँ दीदी पता है, तुमचे रूल्स मला मान्य आहेत, असं इथे मराठीत स्वीटी सांगते. मग मी तो म्हणते very good, by the way मी पण तुझ्यापेक्षा मोठी आहे, सो आपका हुकूम सर आखो पर दीदी, how sweet, असं ती म्हणते आणि दोघी ते असतात. बाय the way तुला एक सांगू, तू खूप सुंदर दिसतीयस आणि तुमची जोडीसुद्धा ना खूप क्यूट आहे खरंच, असं इथे म्हणते. Thank you Mitu दीदी, असं स्वीटी ते म्हणते बरं का. आणि अशा रीतीने छान वाटतंय. आता बघू सकाळ उजाडले, सकाळ सकाळी इकडे हळदीची तयारी चालू झालेली आहे प्रेक्षकांनो. चला आता लग्नाच्या तयारीला पण लागा लवकर लवकर, कपडे वगैरे सगळे तयार करून ठेवा, लग्नाला यायचंय तुम्हाला. छान इथे आई औक्षण करतायत प्रत्येकाचं, म्हणजे मकरंदचं आणि स्वीटीचं असं छान इथे औक्षण करतायत. बाजूला लोक जमलेली आहेत सगळी. मकरंद पण कौतुकाने बघतोय स्वीटीकडे की स्वीटीचं कसं औक्षण वगैरे केलं जातंय, आज फोटो वगैरे काढले जात आहेत, छान वाटतं इथे. तुमच्याकडे सुद्धा हळदीची अशीच पद्धत आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. प्रेक्षकांनो, असे लग्नाचे क्षण जे असतात ते खरंच मनाला आनंद देतात ना, म्हणजे समारंभ असेल तर तेवढ्या निमित्ताने सगळं कुटुंब एकत्र येतं, सगळेजण एकत्र असतात, मजा मस्ती होते. आता आईने इथे औक्षण करून ठेवलं आणि मग आता आई हळद लावतायत. आता मकरंदला हळद लावते बरं का आई, आणि मकरंद आरामात मग आता हळूहळू हळद लावते आणि तोंडाजवळ लावताना ए आई, ए आई, ए तू गालावर नको ना लावू, ए असं नाही हा, आधीच गोरा गोरा आहेस ना, आणखीन छान गोरा गोरा उठून दिसशील रे, असं म्हणून आईंनी परत गालाला हात लावले. ए आई टू मच यार, केवढी लावलीस तू, असं वगैरे तो इथे ओरडतोय. बाकी सगळे हसतायत आणि सीमा मात्र हसायचं कौतुक करते, नुसतं म्हणजे नाटक करते. मग आई परत हळद लावतात, 3 वेळा हळद लावून झाले. छोटी इकडे असं आ करून बघते. मकरंद आता तुला मी सांगते, हळद लावल्यानंतर वेस ओलांडायची नसते, लक्षात ठेवा, असं म्हणून आईने ताकीद दिली बरं का. आता करेक्ट आहे. आणि सत्यनारायणची पूजा होईस्तोवर रूममध्ये नाही जातायत, हो नाही असं इथे मिथून आता म्हटलंय बरं का. आणि सगळे बाकीचे इथे हसतायत बरं का. हे गप्पे, ए आई तू सगळ्यात आधी ना हिची माझ्या रूममध्ये ना एंट्री बंद कर बरं का, नको तेव्हा टपकते गो, असं म्हणून मकरंद पण कंप्लेंट करतो. हो हो त्यासाठीच तर नेमणूक झाली आहे ना माझी, असं इथे आता मितूने म्हटलंय. बरोबर, मला त्रास द्यायला ना, तू जा, माझा जन्म ना मला त्रास द्यायला झालेला आहे, असं इथे तो म्हणतोय. आणि तेवढ्यात आणि माझा जन्म नंतर, म्हणजे तुझा जन्म माझ्या नंतर झालाय, दोघे भांडत असतात इथे. अरे थांबा जरा, काय लहान मुलांसारखे भांडताय तुम्ही, असं आता आईनं म्हटलंय. सीमा हळद लावायला आली बरं का इथे, आणि लगेच तोंड असं करते आणि मग मितू हळद लावते इथे मकरंदला, आणि मकरंदची उष्टी हळद आता स्वीटीला लावणार आहेत. आरामात आरामात लाव असं सांगते. आणि तेवढ्यात तू मितू काय करते, त्याच्या नाकावर हळदीचा टिपका लावते. बघितलंच नाही असं काय करते. मग मितू म्हणते म्हणून म्हटलं माझ्याशी भांडत जाऊ नकोस. इथे स्वीटी वगैरे सगळे छान असते. आता नवऱ्या मुलाची उष्टी हळद इथे काढून घेऊन स्वीटीला लावली जाते. बाबा सगळा म्हणजे प्रोग्राम छान आनंदाने बघतायत. इथे स्वीटीला हळद लावली जाते. समीर पण खुश आहे आणि सीमा मात्र खुश असल्याचं नाटक करते. आणि आता तेवढ्यात प्रभा मावशीने सांगितलंय की एक गाणं गा ना, तर आई म्हणतात आत्ता कुठे ग, तोपर्यंत बाबांनी पण ऑर्डर दिली आहे बरं का, फरमाईश केली, शुभा म्हण ग एखादं गाणं. आणि आता बाबांनी सांगितल्यावर बाकीचे सगळेजण हो हो शुभा म्हण ग, शुभा म्हण ग असं म्हणतात. प्रेक्षकांनो, आई गाणं छान म्हणतात बरं का. आई गाणं म्हणतात की बघू कुठलं म्हणतायत ते, डब लावलंय, कॅसेट लावली, पण गाणं छान आहे, जुनं गाणं आहे. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. असं आई छान गाणं म्हणते. आता सीमा पण हळद लावायला आली इथे आणि बाकी सगळे इथे छान मस्तपैकी एन्जॉय करतायत गाणं. आईंचं गाणं छान झालंय बरं का, सगळ्यांनी इथे टाळ्या वाजवल्यात. सीमा आपलं तोंड वाकडं करत हळद लावते, मध्येच स्वीटीकडे बघते, स्वीटीनं बघितल्यानंतर हसायचं नाटक करते. या सीमाचं काय होणार देव जाणे, बघूया आता. खरं खुश व्हायला पाहिजे सीमाने, पण सीमा होत नाही. आता बाबा कौतुक करतात इथे की वा वा छान गाणं म्हटलंस वगैरे, इथं छान कौतुक करतात सगळेजण. असं मस्त वाटतंय हे बघून प्रसंग. आईने पण छान गाणं म्हटलं आणि तेवढ्यात ना इकडे आईचं गाणं म्हणून झालंय आणि आता स्वीटीच्या डोळ्यात ना जरासं पाणी आलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि स्वीटी रडताना बघून इकडे मकरंदचं तिच्याकडे लक्ष जातंय आणि तो विचारतोय, स्वीटी क्या हुआ, रडतेस का तू, असं विचारल्यानंतर आता प्रत्येकजण स्वीटीकडे बघतोय, म्हणजेच बाजूला जमलेले पाहुणे असतील, आई असतील आणि सगळे आता स्वीटीकडे बघतायत. आणि मग आई म्हणतात, अरे मक्या, लग्नातली गाणी ऐकली ना की कुठल्याही बाईच्या डोळ्यात पाणी येतच, मन भरून येतं, कोणालाही विचार तू इथे. मग सुमन सुद्धा इकडे बघत असते आणि मान डोलावते हो म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, लग्न म्हटलं की आधीच मुलीचं मन इथे हळवं झालेलं असतं, हो ना बाळा, नको काळजी करूस, असं त्याला सांगतात इथे आई. आणि मग पुढे असं म्हणतात, मग स्वीटी म्हणते की नाही आई काळजी नाही, पण असं ती म्हणते आणि थांब म्हणजे गप्प बसते. मग त्याच्यात आईना जाणवतं की तिला काय म्हणायचं आहे ते आणि मकरंदला सुद्धा जाणवतं. मग आई इथे म्हणतात, काही काळजी करू नकोस तू, हे बघ काय झालं, आईची आठवण आली का तुला, असं विचारतात. मग स्वीटी इथे हो म्हणून मान डोलावते. मग आईची आठवण येणारच ना, तर बाळा नाही, पण अजिबात डोळ्यातनं पाणी काढायचं नाही हा, आणि मन उदाससुद्धा नाही होऊ द्यायचं. अगं बघ ना, आम्ही सगळे आहोत तुझ्यासाठी इथे, समीर पण प्रेमाने बघतो इथे स्वीटीकडे, सगळेजण प्रेमाने बघतायत, आई समजावतायत, सीमा सोडून बाकी सगळेजण प्रेमाने बघतायत बरं का. मग आई पुढे म्हणतात की मला तुझी आई मान असं. आणि त्याच्यानंतर असं म्हणतात की असं समज की तू एक सून म्हणून नाही तर एक मुलगी म्हणूनच आमच्या घरात येतेस. आणि हा डायलॉग ऐकल्यानंतर आपल्या सीमाबाईचं पित्त खवळतं बरं का. आणि ती अशी की नाही उठून जाते आणि तिला जाताना म्हणजे त्याच्या आधी ते त्या पापी वगैरे घेतात, म्हणजे जवळ घेतात स्वीटीला. हे तर बघून सीमाचा आणखीनच जळफळाट होतो इथे. आणि सीमा उठून गेल्यानंतर बाबा कसे बघतात बघा, सीमा उठून गेले तिकडे आणि समीर पण असा बघतो तिकडे. आणि मग बाकी सगळ्यांना असे म्हणजे ते निघून गेले तर माना डोलवतात इथे, सगळ्यांना इथे वेगळं वाटतं. मितू लगेच काही नाही असं म्हणून इथे शमिकाला आणि प्रभा मावशीला सांगते की काही टेन्शन घेऊ नका असं. आणि मग त्याच्यानंतर अगं सुमन, सुजाता, मधू तुम्ही या सगळे नवरा मुलाला आणि नवरा मुलीला हळद लावायला या असं म्हणून आई लगेच वातावरण इथे चेंज करतात आणि सगळ्या बायका इथे हळद लावायला येतात. आणि तोपर्यंत शुभा असा एक आवाज येतो बरं का, आज कोण आलंय सांगा हळद लावायला, येऊ का असं म्हणून. मग तोपर्यंत आई म्हणतात निरूपा अगं आलीस तू, ये ये आता कोण आलंय म्हणून. इकडे बाबांचे मित्र आणि बाबा कसे बघतात बरं का. तर निरूपा आलेली आहे, ये ना गं ये ये असं म्हणून त्या आत घेऊन जातात बरं का. आई मला बरं वाटलं तू आलीस म्हणून. प्रभाताई अहो ही माझी मैत्रीण निरूपा हां असं म्हणून आई सांगतात तिथे. नमस्कार नमस्कार असं निरूपा नमस्कार वगैरे करते. आणि मग इकडे म्हणते अगं एवढं तू आमंत्रण धाडलंस, निरोप दिलास तर येणार नाही का मी? हां आता लग्नाला जमेल की नाही मला माहिती नाही, म्हणून मग हळदीला तरी जाऊया म्हणून ते आले. वेळेवर आले ना मी? अगं हो अगदी वेळेवर आलीस आणि काही का असे ना वेळात वेळ काढून आलीस ना, खूप बरं वाटलं गं. आता ही तुझी धाकटी सून काय? हो स्वीटी ही आणि जबलपूरची आहे हां. आणि ती त्यात गेली ती ती मोठी सून काय? हो हो ती सीमा मोठी सून ते. निरूपा ये ना तू मुलांना हळद लावून घे, ते करूया पण मला तुझ्याशी बोलायचं आहे असं म्हणून निरूपा इथे आईला आत घेऊन जाते बरं का. आत्ता चल चल चल. मग बाकीचे इथे बाकीचे हळद लावतात आणि आता इकडे आई म्हणतात पाणी नाही घेतलं अगं आपलंच घर आहे ना, चल चल चल. आता आत आल्यानंतर निरूपा आईला काय सांगते बघा प्रेक्षकांनो. निरूपा अगं तू काय करतेस हे? अगं तुझ्या घरात काय चाललंय हे? अगं आता एवढा हळदीचा कार्यक्रम चालू आहे बाहेर आणि तुझी मोठी सून सीमा असं ताडताड निघून गेली आतमध्ये, हा काय प्रकार आहे? मला सांग, तुझ्या मोठ्या सुनेला धाकटी सून पसंत नाही काय? आ सांग की ग. अगं नाही तसं काही नाही आहे. आता आई कशा सांगतात बघा, तुला माहिती आहे ना आमच्या सीमाचा स्वभाव कसा आहे जरा. अगं माहिती आहे मला, पण या घरची मोठी सून आहे ना ती, तिला हे वागणं शोभतं का? आणि मला एक सांग, ती तुझी छोटी सून तिची हळद तिच्या माहेरी नको का व्हायला, इकडं का करतेय? अगं इकडे कोणीच नाही आहे गं तिचं म्हणून करते, मलाच करावी लागेल ना. अरे देवा, अगं किती भोळी आहेस तू शुभा. सुनेशी असं जर चांगलं वागलीस तर ती सून डोक्यावर बसेल नाही का, डोक्यावर मिऱ्या वाटेल नाही का ती. हे बघ तुझी छोटी सून आहे ना तिला आत्तापासूनच तू ताब्यात ठेव बरं का, नाहीतर पुढं जाऊन तुझं काय खरं नाही बघ, असं आता इथे सांगते.
निरूपा. मग आई म्हणतात, नाही ग, मला नाही वाटत तसं. तुला काय नाही वाटत, सगळीकडं हेच आहे. हे बघ निरूपा, मला तुझं हे म्हणणं अजिबात मान्य नाही आहे. तुला कसं मान्य असेल, तू तर पुढारलेली सासू ना. काय ग, काहीतरीच काय. हे बघ, ते काय मला माहिती नाही, पण मला एकच गोष्ट सांगते की आज जरी मी सासू असले ना तर कधी काळी मी सुद्धा सून होते ना, क्योंकि सास भी कभी बहू थी. नवीन घरात जुळवून घेताना किती अवघड जातं, चांगलंच माहिती आहे मला, हे कुणी विसरत नाही ग. हे बघ, काही गाव असतात ना ते लई खोलवर असतात बघ. अगदी मान्य आहे मला निरूपा, पण मला एक गोष्ट सांग, आपली सासू आपल्याशी वाईट वागली म्हणून आपण आपल्या सुनेशी पण वाईट वागायचं का? मग आपल्यात आणि आपल्या सासूमध्ये फरक काय? म्हणजे आपण जे भोगलं ते सगळं आपल्या सुनेनं भोगलं पाहिजे असंच आपण म्हटलं तर हे दुष्टचक्र संपणार कधी? भले तुझी सासू तुझ्याशी वाईट वागली असेल, पण तू त्यात तुझ्या सुनेचा दोष आहे का? मग तिला या सगळ्याची का शिक्षा? म्हणजे आता तू काय समाजाला बदलायला चाललीस का? अगं मी कोण बदलणारी, पण हे बघ, आपण आपल्यापुरतं सुरुवात करायची. असं आता जो बदल घडला पाहिजे असं आपल्याला वाटलं पाहिजे ना, मग तो आपण स्वतः नको का घडवायला? तर तुला सांगू निरूपा, सासू आणि सून नाते म्हणजे लोक ज्या नजरेनं बघतात ना तो दृष्टिकोनच मला मान्य नाही आहे. अगं पण नातं तर तेच राहणार आहे ना, सासू आणि सून. तर हो, पण त्यात चढाओढ कशासाठी असं आता आई विचारतात. अगं आपली सून म्हणजे कोण आहे सांग? आपल्याच नवऱ्याची म्हणजे आपल्याच मुलाची बायको ना, मग तिच्याशीच आपण स्पर्धा करायची. तुला सांगू का, माझ्यासाठी ना माझ्या दोन्ही सुना मुलीसारख्याच आहेत. मी माझ्या मितूसाठी करेन ना ते त्या दोघींसाठी करेन, ते बराबर आहे, पण याची जाणीव ना त्यांनी बी ठेवली पाहिजे, नाहीतर असं आता निरूपाने आईशी बोलणं केलेलं आहे इथे. आणि तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांना, निरूपाचं म्हणणं बरोबर आहे का आईंचं म्हणणं बरोबर आहे? तर उद्याच्या भागात प्रेक्षकांनो आता आई विचारतायत की आपल्या प्रेमाची परतफेड होणं अपेक्षा ठेवून केलेलं प्रेम हे प्रेम नाही व्यवहार असतो, आणि नात्यात प्रेम नाही व्यवहार असला पाहिजे. आणि बाबा इथे विचारतायत उद्या सीमाला की तुम्ही नक्की म्हणजे घमंडेंना विचारताय की नक्की तुम्ही सीमाला कशासाठी भेटायला आला आहात आणि कुठून आला आहात वगैरे. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर बाबा उद्याच्या भागात आईला सांगणार आहेत की नारडा बिल्डरकडून सीमाला भेटायला एक माणूस आला होता. यावर आता आईंची रिॲक्शन काय आणि सीमा आता नारडा घमंडेला बघून काय काय स्टोरी रचणार आहे ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.